आणि
नाही, बऱ्याच शेतकऱ्यांच्या समस्या आहेत या की लातूर असेल, धाराशिव असेल, बीड असेल आणि ह्या एकोणीस तारखेनंतर पुन्हा जूनमध्ये काही ठिकाणी पाऊस नाहीये किंवा काही दिवसानंतर आठ दिवसापासून पाऊस नाही.
हम्म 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 हम्म
ही परिस्थिती पालटणार आहे. निराशा आणि मनातली चिंता याने अजूनही तुम्ही खचले जाल आणि चिंतेने काय होतंय की जवळपास एक एक दिवस एक एक महिन्यासारखा लागू लागतोय आणि येणारी तारीख सुद्धा हे होईल.
हम्म हम्म बरोबर.
सर्व मॉडेलनुसार हा पाऊस ऍक्टिव्हही झाला आहे, वातावरण बनलेले आहे, पण ते पडत नाही याचं कारण देखील आम्ही तपासणी चालू आहे.
हम्म हम्म हम्म
प्रत्येक मॉडेलचं चाचणी करणं चालू सुद्धा आहे.
हम्म हम्म
आणि यामध्ये काय होतंय की अमुक तारखेपर्यंत पेरू नका, तमुक तारखेपर्यंत पेरू नका असं विविध माध्यमात सांगितलं जाते. मग तुम्ही एक तारीख अशी जाहीर करा ना, तुम्ही सांगा त्यांना की जुलै महिन्याच्या पाच तारखेपासून मुसळधार आहे.
हम्म हम्म बरोबर.
तारीख तर जाहीर नाही करत, पण ज्या निराशा शेतकऱ्यांच्या मनात आहे त्या अजूनही वाढवण्याचं काम तुमचं सणाट चालू आहे.
हम्म हम्म
मला सांगा, जर पंधरा तारखेपर्यंत जुलैचा पाऊस पडला नाही तर मग तिथून पुढे पाऊस जर पडला तर तीस तारखेला पेरण्या करायच्या का, ऑगस्ट मध्ये पेरण्या करायच्या आहे का?
हम्म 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 बरोबर.
आज सत्तर ते ऐंशी टक्के पेरण्या सक्सेसफुली झाल्यात महाराष्ट्रामध्ये.
हो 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 संपुष्टात आल्या.
हा हा फक्त एवढी चिंता आहे की आता ह्या पेरण्या झाल्यात, काही जणांच्या सक्सेसफुली झाल्यात, फक्त जे काही जिल्हे आहेत चिंताजनक परिस्थितीमध्ये त्यांना दिलासा आवर्जून मिळेल आणि कुठलीही प्रकारच्या कोणत्याही कंपनीची जाहिरात न करणारा हा तोडकर तुम्हाला हा विश्वास देतोय, कारण की प्रामाणिकपणाला कधीही यश येतंय आणि ते यश आपण अठ्ठावीस तारखेच्या आणि एकोणतीस तारखेच्या अगोदरच तुम्हाला दाखवून देईन, हा शब्द असेल.
हम्म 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 बरोबर. हम्म बरोबर. साहेब, आपण सांगितल्याप्रमाणे तेवीस तारखेला, आपण बावीस तारखेला अंदाज दिला होता की तेवीस ला शंभर टक्के विदर्भातील भागामध्ये जोरदार पाऊस येईल. आता हा पाऊस सर रात्रपासून सुरू आहे सरळ. तर आता आता पण आता पण शिरकाव सुरूच आहे.
आता हे बघा, तुमच्या
आता हा दिवसभर राहील का मग या भागात?
तुमच्या पूर्व विदर्भाला एकाही जिल्ह्याला परेशानी नाहीये, कारण की तुमचा वर्धा असेल, चंद्रपूर असेल, हिंगणघाट असेल, भंडारा असेल, ह्या भागांचं जे काही लेट आलाय पण थेट आलाय अशी परिस्थिती आहे.
हम्म हम्म थेट आला. हा.
आणि बऱ्याचशा भागात मी आवर्जून सांगेन, शेतकरी ऐकवतो सुद्धा शेवटपर्यंत तुमची रेकॉर्डिंग, तर या भागातल्या शेतकऱ्यांना पाऊस हा कधी कधी काही वीस ते पंचवीस टक्के भागांना पेरणी पण लवकर करू द्यायच नाही, इतका चांगला पद्धतीनं टिकून आणि दीर्घकाल टिकणार आहे.
हो हो. हम्म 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 हा.
एकोणतीस तारखेपर्यंत काही काही भागांचा तो उघडणारही नाहीये आणि रोज दिवस नाही आला तर रात्री येईल अशी परिस्थिती ह्या आठ दहा जिल्ह्यांची आहे.
हम्म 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 हम्म
आणि थोडी चिंता मराठवाड्याची आहे, पण तीही दूर होईल, कारण की विदर्भामध्ये ज्यावेळेस पाऊस सतत पडून जर हाय प्रेशर क्रिएट झाला तर मराठवाड्यामध्ये लो प्रेशर क्रिएट होईल आणि लो प्रेशर ठिकाणी पाऊस पडतोय.
हम्म
अरबी समुद्रामधलं जे हाय प्रेशर आहे, हे जे भरभर वाहणारं वारं आहे हेही आता पाच सहा दिवसाच्या कालावधीचं मर्यादित राहिले आहे.
हम्म हम्म
त्यामुळे संकेत अजूनही चांगले आहेत.
हम्म
फक्त आवर्जून सांगतोय, भले माझे अंदाज पडत नसतील तरी धीर सोडू नका, धीर मात्र तुमच्यासाठी कधीही तत्पर आहे.
बरोबर.
आणि विषय म्हणजे कधीच तुमचं पीक वाया जाईल किंवा दुगार पेरण्याची वेळ येईल फक्त असं पण संकेत नाहीत निसर्गाचे अजूनही सुद्धा.
हम्म हम्म बरोबर. चालेल साहेब, महत्त्वपूर्ण शेतकऱ्यांपर्यंत पावसाची माहिती पोहोचवल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.